नमस्कार मित्रांनो, नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत. राज्यामध्ये लवकरच नवीन शैक्षणिक वर्षासाठी डिप्लोमा असेल किंवा डिग्री कोर्सेस असेल यासाठी लवकरच ॲडमिशन प्रोसेस सुरू होणार आहे. त्यासाठी महत्त्वाचे काही कागदपत्रे लागतात, जे बेसिक डॉक्युमेंट, तर ते आपल्याकडे असणं गरजेचं आहे. तर त्यापैकीच एक म्हणजे Age, Nationality आणि domicile certificate. तर Age, Nationality आणि domicile certificate एकत्रसुद्धा तुम्ही काढू शकता. तसेच एज आणि डोमिसाईल हे एक वेगळं सर्टिफिकेट आणि एज आणि नॅशनॅलिटी हे एक वेगळं सर्टिफिकेट, अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही वेगवेगळे सर्टिफिकेट तुम्ही काढू शकता. तर या अगोदर आपण Age, Nationality आणि domicile certificate घर बसल्या कशा पद्धतीने काढलं जाते, एका एकाच सर्टिफिकेटमध्ये तिन्ही Age, Nationality आणि डोमिसाईल याबद्दलची माहिती आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये.
तर आता पाहिली
आज या व्हिडिओमध्ये आपण एज आणि domicile certificate कशा पद्धतीने काढलं जाते वेगवेगळ्या पद्धतीने, किंवा एज आणि नॅ nationality certificate घर बसल्या कशा पद्धतीने काढलं जाते सिटीजन पोर्टलच्या माध्यमातून, तसेच यासाठी लागणारे डॉक्युमेंट इत्यादी प्रकारची ए टू झेड माहिती या व्हिडिओमध्ये आपण आज घेणार. आणि महत्त्वाचं म्हणजे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एका दिवसामध्ये सर्टिफिकेट कशा पद्धतीने अप्रूव्ह केलं जाते आणि डाउनलोड कशा पद्धतीने केलं जाते हे प्रूफ दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये शेवटी. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत राहा व्हिडिओमध्ये, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा.
त्यासाठी समजेल.
चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच या संदर्भात आणि ही माहिती उपयुक्त वाटल्यास जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना ॲडमिशन प्रोसेस करताना वेळेवरती डॉक्युमेंटसाठी काही प्रॉब्लेम येणार नाही. तर यासाठी मित्रांनो तुम्हाला सर्वप्रथम आपले सरकार डॉट महा ऑनलाईन या पोर्टलवरती यायचं आहे. इथे आल्यानंतर महत्त्वाची सूचना आहे, सुरुवातीला तुम्हाला कोणतेही सर्व्हिस घेण्यासाठी कुठेही फिजिकल व्हिजिट करण्याची आवश्यकता नाही आहे, इथे क्लिअर सांगितलेलं आहे. जर तुम्ही सिटीजन लॉगिनमधून अर्ज करत असाल तर, आणि जे कोणी सेतू किंवा व्ही एल लॉगिनमधून करत असेल त्यांनाच फक्त फिजिकल डॉक्युमेंट सबमिट करावे लागतात. अशा पद्धतीची नोटीससुद्धा पाहू शकता. तर आता आपल्याला सेतूवाले व्ही एल लॉगिनमधून इथे अप्लाय करतात, परंतु आपण सिटीजन असल्यामुळे आपल्याला न्यू युजर रजिस्टर here इथे क्लिक करून इथे तुमचं अकाउंट आधी अकाउंट ओपन करायचं आहे आणि नंतर तुम्हाला ॲप्लिकेशन करायचं आहे. अकाउंट ओपन करण्यासाठी तुमचा जिल्हा निवडायचा आहे, मोबाईल नंबर टाकून सेंड ओ टी पी करायचा आहे. त्यानंतर एक युजर नेम टाकायचा आहे, तुम्ही युजर नेम अवेलेबल असला पाहिजे, जसं की ईमेल I D किंवा आधार नंबर टाकू शकता. त्यानंतर एक पासवर्ड तयार करायचा आहे. इथे एक्झाम्पल म्हणून पासवर्डचा उदाहरण दिलेला आहे, तो पासवर्ड कन्फर्म करायचा आहे. त्यानंतर फुल नेम टाकायचा आहे, इंग्लिशमध्ये मराठीमध्ये ऑटोमॅटिक येईल आणि डेट ऑफ बर्थ टाकायची आहे, एज ऑटोमॅटिक येईल. त्यानंतर डिक्लेरेशन ॲक्सेप्ट करून रजिस्टरवरती क्लिक करू शकता. या अगोदरचे भरपूर व्हिडिओ आहेत, त्याच्यामध्ये सविस्तर माहिती मिळून जाईल अकाउंट कशा पद्धतीने ओपन केलं जाते. आणि महत्त्वाचं म्हणजे तुमचं बेनिफिशियरीचं वय जर अठरापेक्षा कमी असेल तर त्यांना पालकाच्या नावाने अकाउंट तयार करायचं आहे. आणि जर बेनिफिशियरी अठरा वर्षापेक्षा जास्त असेल, फक्त एज नो नॅशनॅलिटी आणि domicile सर्टिफिकेटसाठी सांगत आहे, तर त्यांना स्वतःचं अकाउंट तयार करायचं आहे आणि डॉक्युमेंट सर्व स्वतःचे लागणार आहे, हे गोष्ट लक्षात ठेवायची आहे. तर हे फक्त domicile सर्टिफिकेटसाठी रूल लागू आहे. अठरा वर्ष जर असेल तर स्वतःचं अकाउंट लागेल आणि अठरापेक्षा कमी असेल तर पॅरेंट्सचं लागेल. अकाउंट ओपन केल्यानंतर लॉग इन करायचं आहे युजर नेम पासवर्डच्या माध्यमातून. त्यानंतर लेफ्ट साईडला यायचं आहे रेव्हेन्यू डिपार्टमेंटवरती. त्यानंतर सब डिपार्टमेंटमध्ये तुम्हाला रेव्हेन्यू सर्व्हिसवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर सर्व्हिस सिलेक्ट करून घ्यायची आहे, Age, Nationality आणि domicile certificate. त्यानंतर प्रोसीडवरती क्लिक करायचं आहे. प्रोसीड केल्यानंतर डॅशबोर्ड दिसेल. यामध्ये तुम्हाला पुन्हा एकदा लेफ्ट साईडला सर्व्हिस लिस्टमध्ये यायचं आहे. सर्व्हिसमध्ये Age, Nationality service select करायची आहे.
त्यानंतर खाली यायचं आहे, डॉक्युमेंट दिसतील. त्यानंतर पंधरा दिवसाचा कालावधी आहे, याच्यामध्ये तहसीलदार इश्यू करते. पहिली अपील इथे जे काही एस डी ओकडे आणि दुसरी अपील ॲडिशनल कलेक्टरकडे करू शकता. आता महत्त्वाचा आपला फॉर्म सुरू होईल. इथे तुम्हाला पाहायचं आहे एज आणि domicile certificate काढायचं आहे, तर तुम्हाला पहिलं ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. जर एकत्र काढायचं असेल डोमिसाईल आणि नॅशनॅलिटी तर दुसरं ऑप्शन आहे, आणि तुम्हाला फक्त एज आणि नॅशनॅलिटी काढायचं असेल तर तिसरं ऑप्शन. Age Nationality domicile एकत्र कसं काढायचं या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं आहे. तर आता आपण एज आणि नॅशनॅलिटी कसं काढायचं ते पाहूया. तर मी ते एज आणि नॅशनॅलिटी सिलेक्ट केलेलं आहे. सेम प्रोसेस एज आणि डोमिसाईलसाठी असणार आहे. तर आता या केसमध्ये बेनिफिशियरी अठरा वर्षाचा नाही आहे, त्याच्यामुळे मी इथे त्याच्या वडिलाचं अकाउंट तयार केलेलं आहे आणि बेनिफिशियरीमध्ये त्याचं नाव मी इथे टाकणार आहे. जर बेनिफिशियरी अठरा वर्षापेक्षा जास्त असेल तर त्यांना स्वतःचं अकाउंट तयार करायचं आहे आणि बेनिफिशियरीमध्ये सेल्फ ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे आणि डॉक्युमेंटसुद्धा स्वतःचे अपलोड करायचे आहे. तर आता मी इथे त्याच्या पालकाचं अकाउंट तयार केलं, त्यामुळे इथे अ- अगोदर इंग्लिशमध्ये मराठीमध्ये नाव येऊन जाईल ज्याच्या नावाने अकाउंट तयार केलं आहे त्यांचं. सॅल्युटेशन निवडायचं आहे, फक्त मोबाईल नंबर दिसेल आणि त्यानंतर इथे ऑक्युपेशन सिलेक्ट करायचं आहे. प्रायव्हसी पॉलिसीमुळे इथे इन्फॉर्मेशन ब्लर केलेली आहे. त्यानंतर इथे तुम्ही खाली आल्यानंतर पुढे कोणत्या वर्षापासून इथे राहता, तर ॲप्लिकंट इथे कधीपासून राहतो, जन्मापासून राहत असेल तर जे काही जन्माचं वर्ष आहे ते इथे टाकायचं आहे. त्यानंतर ॲड्रेस टाकायचा आहे, जो काही ॲड्रेस असेल ॲड्रेस डिटेलवरती किंवा ॲड्रेस प्रूफवरती तो ॲड्रेस तुम्हाला इथे टाकायचा आहे, गावाचं नाव, शहराचं नाव, पिनकोड वगैरे. त्यानंतर खाली महत्त्वाचं बेनिफिशियरी डिटेल. आता या केसमध्ये बेनिफिशियरी अठरा वर्षापेक्षा कमी आहे म्हणून ॲप अकाउंट जे आहे त्याच्या वडिलाचे उघडलेलं आहे मी आणि जे काही बेनिफिशियरीमध्ये त्या विद्यार्थ्याचं संबंधित इथे नाव टाकणार आहे. तर आता इथे बेनिफिशियरी डिटेल टाकत असताना बेनिफिशियरी जे आहे ते कधीपासून इथे राहतो, तर बेनिफिशियरी जर जन्मापासून राहत असेल तर जे काही जन्माचं वर्ष असेल बेनिफिशियरी तर इथे टाकायचं आहे. आणि इथे कमीत कमी पंधरा वर्ष राहणं maharashtraमध्ये गरजेचं आहे, तरच तुम्हाला सर्टिफिकेट काढता येते. त्यानंतर रिलेशन निवडायचं आहे, काय आहे रिलेशन, कोणासाठी काढणार आहात, तर स्वतःसाठी काढत असेल तर सेल्फ ऑप्शन तुम्ही सिले सिलेक्ट करू शकता जर अठरा वर्षाचे असाल तर. आणि जर वडिलाच्या नावाने अकाउंट तयार केलं असेल, मुलगा किंवा मुलीसाठी काढायचं असेल तर डॉटर किंवा सन ऑप्शनचं सिलेक्ट करून तुम्हाला इथे बेनिफिशियरी सॅल्युटेशन निवडायचं आहे. मुलगी असेल तर कुमारी, मुलगा असेल तर कुमार आणि त्याचं संबंधित याचं नाव टाकायचं आहे पूर्ण इंग्लिशमध्ये व्यवस्थित. त्यानंतर डेट ऑफ बर्थसुद्धा टाकायची आहे अठरा वर्षाच्या आतमध्ये असेल तर, आणि अठरा वर्षापेक्षा जास्त असेल बेनिफिशियरी तर स्वतःचं अकाउंट तयार करायचं आहे. त्यानंतर बर्थ ॲड्रेस येस करायचा आहे, परमनंट ॲड्रेससुद्धा येस करायचा आहे. त्यानंतर इथे एज्युकेशनल डिटेल द्यायची आहे बेनिफिशियरीची, कोणतीही एक दहावी, बारावी, I T I, diploma, graduation कोणतीही एक तुम्ही देऊ शकता. मी इथे उदाहरण म्हणून दहावीची देतो, बोर्ड सिलेक्ट करतो, ॲडमिशन कधी घेतली होती दहावीला, पासिंग कधी झालं आणि कोणत्या कॉलेजमध्ये किंवा विद्या स्कूलमध्ये झालं ते माहिती टाकून ॲडवरती क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने ॲड डिटेल झाली पाहिजे. डिलीट करायचं असेल तर डिलीट करून परत ॲड करू शकता. त्यानंतर तुम्ही विचाराल मायग्रेटेड आहात का, मायग्रेटेड असाल तर येस करू शकता, नसेल तर नो करायचं. त्यानंतर तुम्ही इतर दुसऱ्या जिल्ह्यामध्ये सुद्धा सर्व्हिसेस घेता का, तर मी ते नो करतो. नो करायचं आहे तुम्हालासुद्धा. त्यानंतर रिझनमध्ये कशासाठी पाहिजे, एज्युकेशन सिलेक्ट करायचं. त्यानंतर इथे I accept टर्म्सवरती क्लिक करून सेव्ह ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सेव्ह केल्यानंतर तुम्हाला एक नोटीस येईल. या स्टेपनंतर तुम्ही कुठलेही एडिट करू शकणार नाही. ओके करायचं आहे आणि एकदा पूर्ण फॉर्म रिव्ह्यू करून घ्यायचा आहे. सर्व माहिती बरोबर असेल तर ओके करायचं आहे. पहिली स्टेप आपली कंप्लीट झालेली आहे. आता डॉक्युमेंट अपलोड करायचे. डॉक्युमेंटमध्ये एकशे साठ पिक्सल विड्थ आणि दोनशे दहा दोनशे दोनशे दहा बारापर्यंत हाईट तुम्हाला असणारा फोटो अपलोड करायचा आहे. फोटोग्राफ किंवा लाईव्ह फोटो मोबाईलमध्ये सेल्फी काढूनसुद्धा अपलोड करू शकता. त्यानंतर पुढे यायचं आहे. इथे आयडेंटिटी प्रूफमध्ये तुम्हाला एक आधार कार्ड अपलोड करायचं आहे. त्यानंतर पुढे ॲड्रेस प्रूफमध्ये आधार कार्ड आणि राशन कार्ड हे दोन डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत. त्यानंतर अदर डॉक्युमेंटमध्ये कोणतेच डॉक्युमेंट अपलोड करायचं काम नाही. त्यानंतर एज प्रूफमध्ये तुम्हाला इथे जे काही बेनिफिशियरी असेल त्याची टी सी इथे अपलोड करायची आहे. बोनाफाईड असेल तर बोनाफाईडसुद्धा अपलोड करू शकता. फादरचं डोमेसाईल असेल तर फादरचं डोमेसाईल सर्टिफिकेटसुद्धा ॲडिशनलमध्ये सर्टिफिकेट देऊ शकता. त्यानंतर रेसिडन्स प्रूफमध्ये इथे असेल तर द्या, नसेल तर सोडून द्या. इथे तुम्ही जे काही ग्रामसेवक असेल किंवा तलाठी असेल, नगरसेवकचा दाखला देऊ शकता रेसिडन्स प्रूफमध्ये. आणि अदर पहिल्या ऑदरमध्ये बेनिफिशियरीची टी सी देऊ शकता. त्यानंतर दुसऱ्या ऑदरमध्ये जे काही आपण बोनाफाईड सर्टिफिकेट म्हणतो ते देऊ शकता. आणि तिसरं जे काही डिक्लेरेशन आहे ते डिक्लेरेशनचा हा फॉर्मॅट आहे, याच्यावरती प्रिंट काढायचा आहे, याच्यावरती फोटो चिटकवायचा आहे आणि जो काही ॲप्लिकंटची माहिती याच्यावरती भरायची आहे, ज्यांच्या नावाने अकाउंट तयार केलं होतं ते अपलोड करायचं आहे. बाकी अदर डॉक्युमेंटमध्ये दुसरे डॉक्युमेंट तुम्ही देऊ शकता काही द्यायचं असेल तर. तर अशा पद्धतीने मी ते डॉक्युमेंट अपलोड केलेले आहे. अदरमध्ये कोणतेही एक संबंधित डॉक्युमेंट तुम्ही देऊ शकता, काही अडचण नाही. बोर्ड सर्टिफिकेटसुद्धा दहावीचं देऊ शकता. तर अशा पद्धतीने मी पहिल्या याच्यात आधार कार्ड, दुसऱ्या याच्यात आधार कार्ड आणि रेशन कार्ड, तिसऱ्या याच्यामध्ये टी सी आणि चौथ्या याच्यामध्ये इथे टी सी, आधार कार्ड आणि जे काही डिक्लेरेशन आहे ते अपलोड केलेलं आहे. त्यानंतर अपलोड डॉक्युमेंटवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर प्रोसीड करायचं आहे. डॉक्युमेंट अपलोड होऊन जाईल. त्यानंतर आता तुमचं पेमेंट करायचं आहे. पेमेंट करण्यासाठी ओके करायचं आहे. डिटेल चेक करायची आहे. त्यानंतर continue with payment, debit card, credit कार्डवरती click करायचं आहे. त्यानंतर प्रोसीड फॉर पेमेंट. तर या ठिकाणी तुम्ही डोमिसाईल सिलेक्ट केलं असेल किंवा नॅशनॅलिटी तरीसुद्धा सर्व्हिस नेम तुम्हाला Age, Nationality आणि डोमिसाईल एकत्रितच दाखवणार आहे. पेमेंट गेटवेवरती कोणत्याही एका पेमेंट गेटवेने पेमेंट करायचं आहे. इथे तारीख दाखवते बारा मे दोन हजार चोवीसला आपलं पेमेंट झालेलं आहे सक्सेसफुल. इथे नाव वगैरे तुम्ही पाहू शकता. प्रिंट काढायची असेल तर प्रिंटसुद्धा काढू शकते याची, याला सेव्ह करूनसुद्धा ठेवू शकता. त्यानंतर याला डॅशबोर्डवरती यायचं आहे. लेफ्ट साईडला डॅशबोर्डवरती आल्यानंतर तुम्ही अशा पद्धतीने तुमचा फॉर्म जे आहे सक्सेसफुल कंप्लीट झालेला आहे. पाहू शकता बारा तारखेला पेमेंट झालेला आहे, इन प्रोसेस दाखवते. तर याला तुम्हाला अधूनमधून स्टेटस चेक करत राहायचं आहे. जर इन केस काही कारणामुळे जर तुमचं रिजेक्ट रिजेक्ट वगैरे जर जे काही सर्टिफिकेट आहे ते झालं तर तुम्हाला ते जे काही रिजेक्शनचं रिझन आहे ते सॉल्व करावं लागते. तर आता मी ते पुन्हा एकदा होम पेजवरती आलेला. होम पेजवरती आल्यानंतर पाहू शकता अशा पद्धतीने तुम्हाला पंधरा दिवसाचा कालावधी आहे आणि दोन सर्टिफिकेटसाठी मी अप्लाय केलेला आहे. रिजेक्ट झालं तर हे रिजेक्शनचं जे काही रिझन आहे हे ऑप्शन इनेबल होते. हे ऑप्शन इनेबल झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओ इथे सर्च करायचा आहे, समर्थ ऑनलाईन जे काही रिजेक्ट वगैरे हे तुम्हाला व्हिडिओ मिळेल. इन्कम सर्टिफिकेट रिजेक्ट झालं तर काय करायचं आहे, तर या व्हिडिओमध्ये संपूर्ण डिटेल सांगण्यात आलेली आहे. या व्हिडिओची लिंकसुद्धा तुम्हाला मिळेल प्लेलिस्टमध्ये. त्या व्हिडिओमध्ये पाहून तुम्हाला तुमचा रिजेक्शनचा रिझल्ट सॉल्व करायचा आहे. तर आता एका दिवसानंतर मी लॉग इन करतो.
आपल्याला एक दिवस झालेला आहे. आता इथे युजर नेम, पासवर्ड आणि कॅप्चा, त्यानंतर जिल्हा निवडून लॉग इन केलेला आहे मी. अशा पद्धतीने डॅशबोर्ड दिसेल. आता या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, सर्टिफिकेट अप्रूव्ह झालेला आहे. बारा मेला अप्लाय केलं होतं, पेमेंट केलं होतं. एज, नॅशनॅलिटी आणि डोमेसाईल सर्टिफिकेटसाठी सर्व्हिस नेम असं दाखवते एकत्र. मी वेगवेगळं अप्लाय केलं होतं, परंतु तरीसुद्धा नाव जे आहे ते सेमच दाखवते. तर डाउनलोडसुद्धा करून दाखवणार आहे मी. तर बारा मेला अप्लाय केलं होतं म्हणजे काल, आणि आज ॲप्रूव्ह झालेलं आहे. ॲप्रूव्ह डेटसुद्धा पाहू शकता, जास्तीत जास्त पंधरा दिवसाचा कालावधी आहे आणि आपल्याला इथे बारा तारखेलाच इथे मिळालेला आहे. बारा तारखेचा पेमेंट डेट पाहू शकता, मॅक्झिमम कालावधी पंधरा दिवसाचा आहे आणि बारा तारखेला इथे एक्सपेक्टेड सर्व्हिस डिलिव्हरी डेट बारा होती आणि तेरा तारखेला मिळालेला एका दिवसामध्ये. आणि तिसरं जे सर्टिफिकेट आहे ते मी ती प्रोसेस कंप्लीट केली नव्हती. इथे नॅशनॅलिटी आणि डोमेसाईलसाठी वेगवेगळ्या पद्धतीने मी अप्लाय केलेला आहे. तर आता मी तुम्हाला डाउनलोड करून दाखवतो. इथे रिजेक्शन आलं असतं तर इथे रिजेक्शनचं जे काही कॉलम आहे ते हायलाईट झालं असतं किंवा इनेबल झालं असतं. तर आता हे पहिलं जे आहे ते मी इथे डोमासाईल इथे नॅश नॅशनॅलिटीसाठी अप्लाय केलं होतं. इथे नॅशनॅलिटी सर्टिफिकेट मी तुम्हाला डाउनलोड करून दाखवतो. आता हे बघा, सर्टिफिकेट ऑफ एज आणि नॅशनॅलिटी, इथे सिरियल नंबर वगैरे असतो वर. याच्यामध्ये बेनिफिशियरीचं नाव तुम्हाला व्यवस्थित टाकावं लागते फॉर्म भरताना. त्याचा ॲड्रेससुद्धा येतो या ठिकाणी आणि जिल्हा वगैरे येतो आणि डेट ऑफ बर्थसुद्धा येते एज आणि नॅशनॅलिटीमध्ये. तर हे नॅशनॅलिटी सर्टिफिकेट आहे, स्पेशल बऱ्याच ठिकाणी ॲडमिशन प्रोसेस करताना लागते. आणि खाली इथे तहसीलदारद्वारे इश्यू करण्यात येते, याच्यावरती डिजिटल सिग्नेचर असते, त्याच्यामुळं इथे खाली लिहिलेलं सुद्धा आहे. कोणी जर तुम्हाला इथे याच्यावरती शिक्का वगैरे स्टॅम्प मागितला तर तुम्ही त्यांनाही दाखवू शकता. दोन हजार I T act दोन हजारनुसार डिजिटल सिग्नेचर असलेले डॉक्युमेंट व्हॅलिड आहे. अशा पद्धतीचं हे आपलं एज आणि या ठिकाणी जी काही नॅशनॅलिटी सर्टिफिकेट होतं ते या ठिकाणी तुम्ही इथे पाहिलेलं आहे. आता तुम्हाला एज आणि डोमेसाईल सर्टिफिकेटसाठी सुद्धा अप्लाय केलं होतं मी सेम डेटला, ते सुद्धा डाउनलोड करून दाखवतो. हा त्याचा सिरियल नंबर आहे, पेमेंटची डेटसुद्धा सेम आहे बारा. डाउनलोड करून दा पाह पाहू शकता एज आणि domicile certificate आहे. तर याला मी प्रायव्हसी पॉलिसीमुळे थोडं ब्लर केलेलं आहे, तर तुम्ही इथे समजून घेऊ शकता तेवढी माहिती. अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा हे सर्टिफिकेट डाउनलोड करू शकता. तर अशा पद्धतीने हे सर्टिफिकेट आपलं डाउनलोड झालेलं आहे फक्त एका दिवसामध्ये, विथ प्रूफ तुम्हाला मी इथे दाखवलेलं आहे. याला कोणकोणते डॉक्युमेंट अपलोड केले होते डॉक्युमेंटसुद्धा खाली इथे तुम्ही पाहू शकता. डिजिटल सिग्नेचर आहे, इश्यू डेट बारा मे दोन हजार चोवीस दाखवण्यात आलेली आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे आपलं तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये एज domicile certificate असेल किंवा एज नॅशनॅलिटी सर्टिफिकेट असेल, घर बसल्या सिटीजन लॉग इनमधून कशा पद्धतीने काढलं जाते वेगवेगळ्या पद्धतीने, याबद्दलची ए टू झेड माहिती या व्हिडिओमध्ये आज आपण घेतलेली आहे. ही माहिती तुम्हाला उपयुक्त आणि महत्त्वाची वाटल्यास आपल्या मित्रांना ही माहिती जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. तसेच या संदर्भात तुमच्या मनात काही प्रश्न असतील किंवा काही अडचणी असतील किंवा या व्हिडिओ संदर्भात तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. आणि तसेच आपला व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलचा ग्रुप आहे ते सुद्धा जॉईन करा, जेणेकरून तिथे वेळोवेळी महत्त्वाच्या अपडेट्स मिळत असतात. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.